Sangli Lok Sabha मतदारसंघात उमेदवारीवरून महाविकास आघाडीत तिढा वाढलाय. काँग्रेसच्या विशाल पाटील यांनीही उमेदवारीवर दावा केलाय. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये सांगलीची जागा ठाकरे गटाला मिळाली असून ठाकरे गटानं पैलवान चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली आहे. विशाल पाटील यांनी आता अपक्ष निवडणूक लढवण्याची तयारी केल्याचं बोललं जात आहे. दरम्यान आता सांगली भाजपमधील नाराजी समोर आली आहे. जतचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. त्यामुळे आता भाजपला सांगली लोकसभा मतदारसंघात झटका बसलाय. या पाठिंब्यामुळे खासदार संजय काका पाटील यांच्या अडचणी वाढल्याचं बोललं जातंय. गेल्या काही दिवसांपासून माजी आमदार विलासराव जगताप यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीवरून नाराजी व्यक्त केली होती. दरम्यान आज माजी आमदार विलासराव जगताप यांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिलाय. आज पत्रकार परिषद घेऊन भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. तसंच आज माजी आमदार जगतापराव यांनी भाजपला सदस्यत्वाचा राजीनामाही दिलाय. यावेळी बोलताना माजी आमदार विलासराव जगताप म्हणाले, स्वाभिमानी कार्यकर्त्यांची मी बैठक घेतली. या बैठकीत मी त्यांची बाजू ऐकून घेतली. सर्वानुमते मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलंय. विशाल पाटील यांच्यासाठी कार्यकर्ते मनापासून काम करतील. यापुढे विशाल पाटील यांच्यासाठी ताकदीनं काम करण्याचे कार्यकर्त्यांनी मान्य केलंय, असंही माजी आमदार विलासराव जगताप यांनी म्हटलंय. तर दोन दिवसांपूर्वी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनीही विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. तर दुसरीकडे आज जगताप यांनीही पाठिंबा जाहीर केलाय. विशाल पाटील यांनी लोकसभेचे दोन अर्ज घेतल्याचं बोललं जातंय. यामुळे पाटील आता ही लोकसभा अपक्ष लढवणार असल्याची चर्चा सुरू आहे. माजी आमदार विलास जगताप हे जतचे माजी आमदार आहेत. जत तालुक्यात त्यांचा मोठा गट आहे. आता त्यांनी विशाल पाटील यांना पाठिंबा दिल्यानं भाजपला मोठा धक्का बसणार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news twenty four.